हाय मैत्रिणींनो, तुम्ही पनीर मसाला घरी बनवून नंतर पनीरची भाजी केलेली आहे का, किंवा पनीर घरी बनवून नंतर पनीरची भाजी केलेली आहे का? तर हे दोन्ही आपण बघणार आहोत व्हिडिओत. बघू शकताय तुम्ही, भाजी खूप छान झालेली आहे. जो मसाला मी घरी केलेला आहे आणि पनीर पण खूप छान झालेलं आहे, ज्याला मी व्हिनेगर वापरलेलं नाही आहे, कारण प्रत्येकांच्या घरी व्हिनेगर नसतं, त्यामुळे मी लिंबू वापरलेलं आहे त्याला. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हा मसाला बनवण्यासाठी मी एक कांदा, 2 तेजपत्ते, मुठभर काजू, 2-3 लवंगा, 2-4 मिऱ्या, दालचिनीचा एक तुकडा, चक्री फूल, लसूण पाकळ्या, एक टोमॅटो आणि अद्रक असं घेतलेलं आहे. आता ह्याला मी तूप 2 चमचे घालणार आहे आणि क्रमानुसार हे तळून घ्यायचं आहे. तेजपत्ता आधी टाकायचा, नंतर चक्री फूल टाकायचं, दालचिनी थोडे तुकडे करून टाकायची आणि लवंगा, मिऱ्या हे सर्व टाकून घ्यायचं. नंतर काजू टाकायचेत अद्रक टाकून, आणि आता हे कांदा टोमॅटो हे चांगलं तळून घ्यायचं आहे. चांगलं एक अर्धा चमचा बडीशेप घालायची. हे चांगलं तळून घ्यायचं आहे मंद आचेवर, करपू द्यायचं नाही, कुठलंच त्यातलं जिन्नस करपू द्यायचं नाही. बघू शकता एकदम छान प्रकारे तळले गेलेलं आहे हे. आता हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरला आधी थोडंसं बारीक करून घ्यायचं. लगेच मी मागच्या वेळी पण सांगितलेलं की लगे लगे पाणी घालायचं नाही, त्याच्यातले जिन्नस बारीक होत नाहीत. कोथिंबीर मी मागची बाजू जी असते देठाची ती प्रत्येक वाटणात टाकत असते. आता हे ओबडधोबड झालेलं आहे, ह्याच्यात अर्धा कप पाणी घालायचं आणि पेस्ट करून घ्यायची एकदम. बघू शकताय तुम्ही. आता ह्या वाटणाचा मसाला भाजी करायला मसाल्याची एक छोटा कांदा चिरलेला आहे, तो चांगला बदामी होईपर्यंत तळलेला आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत तळसून घ्यायचं त्याला, म्हणजे आपण जे वाटणात पाणी घातलेलं आहे ते सगळं काढून टाकायचे, म्हणजे ते तळून तळसून तळसून ते कमी करायचे, त्यामुळे तेल पण उतरते. धना पावडर घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि काळं तिखट पण घालणार आहे. हे तुमच्या चवीनुसार घालायचे, म्हणजे तुमचं तिखट खूप तिखट असेल तर थोडं थोडं, किंवा तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तरी पण थोडं थोडं, किंवा जास्त लागत असेल तर जास्त असं घालायचं.
हे चांगलं तळसून घ्यायचं आणि आपण वाटण केलेलं त्याच्यात गरम पाणी घालून घ्यायचं भांड्यात आणि ते सर्व विसळून ह्याच्यात टाकून घ्यायचं. घरकुल पण घ्यायचं आहे, ते रुळून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं, खूप सारी कोथिंबीर घालायची, त्याने फ्लेवर एकदम छान येतो. आणि तेल सुटेपर्यंत तेल टाकून घ्यायचे, शिजवून घ्यायचे ते. आणि आपले केलेले पनीर त्याच्यात टाकून घ्यायचेत. बघू शकताय, खूप छान रेसिपी आहे ही, खूप सुंदर. घरचे घरी त्याला आपण बाहेरचा पनीर मसाला घातलेला नाही आहे. आणि 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, म्हणजे सगळं तेल वरती येते, तरी येते त्याची. बघू शकताय तुम्ही, खूप छान भाजी झालेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, छोटासा कॉमेंट टाकायला विसरू नका. तोपर्यंत thank you.